राज्य सरकार विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेची जोरदार निदर्शने. हेक्टरी पन्नास हजार रुपये कर्जमुक्ती आणि ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी करण्यात आली निदर्शने. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. या नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारने जवळपास बत्तीस हजार कोटीचे विशेष पॅकेज जाहीर केले आहे. मात्र ही मदत अत्यंत तोकडी असून राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार कर्जमुक्ती करण्यात यावी, झालेल्या नुकसान भरपाईची प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये मदत द्यावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून बुलढाणा तहसील कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे विविध पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज आपण अ, बघितलं की गेल्या काही दिवसापूर्वी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय खूप पाऊस पडला, अतिवृष्टी झाली आणि हे आसमानी संकट आलं आणि शेतकरी हवालदिल झाला. या शेतकऱ्यांना सरकारनं भरभर मदत करायला पाहिजे होती, परंतु अतिशय तोडकी मोडकी मदत सरकारने केलेली आहे. आणि सरकार या फडणवीस सरकारनं अगोदरच सांगितलं होतं की आम्ही सत्तेवर आल्या आल्या स- कर्जमाफी करू, परंतु त्यांनी कर्जमाफीसुद्धा केली नाही. ते ते सुद्धा ते विसरून गेलेत. हे त्यांना आठवण देण्यासाठी आणि हा ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर तहसील कार्यालयावर आम्ही पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार निदर्शने करीत आहोत आणि सरकारला या निमित्तानं एक इशारा देत आहे की ता तात्काळ पन्नास हजार रुपये मदत, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा.